स्वतःबद्दल कधीही वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका तुमचे नातेवाईक आणि शेजारच्यांना आधीच देऊन ठेवलाय. आणखी तुम्ही तुमचं स्वतःचं काम कशासाठी वाढवताय? फालतू लोकांच्या गोष्टी मनावर घ्यायच्या नाहीत. जे आपल्याला चिल्लर समजतात ते आधीच आपल्या नजरेत भंगाराच्या भावात विकलेले असतात. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका. वेळ दोघांनाही जगासमोर आणते. देवाची पूजा करून आई मिळवता येत नाही, पण आईची पूजा करून देव मिळवता येतो. जेव्हा संधी मिळेल तेव्हा मनातलं बोलून टाका, कारण शांत राहणाऱ्या नात्याचा एक दिवस नक्कीच गुदमरून मृत्यू होतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणं हे नक्कीच आपल्या हातात असतं. माणसाने कितीही प्रयत्न केले तरीही अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच आपल्याला साथ देत नाही. डुप्लिकेट कधीच ओरिजिनलची बरोबरी करू शकत नाही. मग ते क्षेत्र कोणतंही असो. कुणाची कॉपी करण्यापेक्षा स्वतःची ओळख निर्माण करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सगळेच प्रश्न बोलल्यानंतर सुटत नाहीत, काही प्रश्न बोलल्यानंतर सुरू होतात, म्हणून विचार करून बोला. सगळ्यात जास्त घाई वेळेलाच असते. ती कधी निघून जाते हे कोणालाच कळतसुद्धा नाही. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा तुम्हाला लाभलेला क्षण सुंदर करा आणि सुंदर केलेला क्षण सुंदर जगाही. ऑक्सिजन असो की माणसाचे विचार असोत, एकदा का पातळी खाली आली की धोका वाढतो माणसाला. लोक काय म्हणतील, आपल्यावर हसतील असं समजून तुम्ही कोणतंही काम करण्यास जर तुम्ही लाजत असाल तर त्याबद्दल कधीच लाज बाळगू नका, कारण हसणारे लोक तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे पोट भरायला कधीच येणार नाहीत. पण तुमचे काम तुम्हाला त्यासाठी पैसे देईल आणि यामुळे तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं पोट नक्कीच भरेल. संपत्तीचा विषय शाळेत नव्हे तर घरीच शिकवला जातो. कदाचित म्हणूनच श्रीमंत लोक अधिक श्रीमंत होतात, तर गरीब लोक आणि मध्यमवर्गीय कर्जातच कायम राहतात.
कारणं देणं बंद करा. माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, मला काहीच जमत नाही, या सगळ्या गोष्टी बोलायच्या बंद करा. प्रत्येक गोष्टीला कारणं देणं बंद करा. कारणं देऊन तुम्ही स्वतःला फसवताय आणि त्याने परिस्थिती कधीच बदलणार नाही. त्यामुळे कारणं देणं बंद करा आणि त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग शोधा. सुखापेक्षा दुःखामुळे दोन व्यक्ती अधिक जवळ येतात. म्हणूनच समदुःख किंवा समदुःखी हे सम आनंदापेक्षा अधिक बलशाली असतात. एखादं काम जड जात आहे म्हणून ते सोडून देऊ नका. काही काळ त्या कामापासून विश्रांती घ्या. काम पूर्ण करण्यात येणाऱ्या अडचणी, त्यावरील उपाय यांचा थोडा विचार करा. नवीन योजना तयार करा आणि पुन्हा जोमाने कामाला लागा. काम सोडून देणं हा कधीच मार्ग होत नाही. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.